Jalgaon Jamod शहरानजीक असणाऱ्या वाडी खुर्द परिसरातील भैयानगर येथील योगा टीमच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दहा मार्च रोजी समाजातील होतकरू आणि कष्टकरी महिलांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. भैयानगर येथे आशाताई माटे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना निशुल्क योगाचे प्रशिक्षण दिले जाते. या माध्यमातून परिसरातील शेकडो महिला नियमित योगा प्रशिक्षण घेत असतात. त्याचसोबतच या टीमच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले जातात. असाच एक उपक्रम जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून दहा मार्च रोजी अर्पणाताई कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिलांनी आपली प्रगती कशी करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तर या जीवनात योगाचे काय महत्त्व आहे यावर सुद्धा मान्यवरांच्या वतीने सखोल मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर सर्व महिला टीमने सामूहिक नृत्य सादर करून कार्यक्रम उत्साहात पार पाडला.